नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वात अगोदर सर्वांना येणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अर्थवेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचालनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षभरातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडवा हा शुभ मुहूर्त असल्यामुळे तुम्ही या दिवशी नवीन घराची खरेदी करू शकतात, सोन्याची खरेदी करू शकतात, नवीन वाहनांची खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणतेही कार्य करण्यासाठी तुम्हाला या दिवशी मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही. इतकं महत्त्व या गुढीपाडव्याच्या सणाला आहे आणि इतकं महत्त्व या पाडव्याच्या दिवसाला आहे. या वर्षी गुढीपाडवा हा 9 एप्रिल म्हणजेच मंगळवारी आला आहे आणि मंगळवार हा माता दुर्गेचा वार आहे. या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे आपली 7 जन्माची दारिद्र्य नष्ट होणार आहे, गरिबी नावालाही राहणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर हे झाड कोणतं आहे आणि आपल्याला याची काय पूजा करायची आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणे जितकं महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही जर का काही उपाय केले, काही सेवा केले तर याचं फळ देखील तुम्हाला हे 100% मिळत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला अंघोळ करून सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर आपल्याला गुढी उभारायची असते. या गुढीची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची असते. त्याचप्रमाणे या गुढीला आपण कडुलिंब आणि गूळ याचा नैवेद्य दाखवत असतो. या दिवशी या गुढीला आपण कडुलिंबाच्या झाडाचा पाला देखील लावत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या झाडाला विशेष असे महत्त्व असते आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. कडुलिंबाच्या औषधी गुणधर्मामुळे अनेक दुर्धर आजार देखील बरे होतात.
उन्हाळ्यात शरीराचे तापमान वाढते, तसेच त्वचा रोगाची समस्या देखील निर्माण होते. या समस्येवर कडुलिंबाची पाने अत्यंत प्रभावी ठरतात आणि म्हणूनच पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने टाकून तापवलेल्या पाण्याने अंघोळ करण्याला महत्त्व आहे. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही अंघोळ करताना तुम्ही त्यामध्ये थोडंसं गोमतीर पाणी किंवा गंगाजल टाकणार आहातच, त्याचबरोबर तुम्हाला शक्य झाल्यास कडुलिंबाची पानं देखील टाकून ह्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. निसर्ग हा प्रत्यक्ष देव मानला जातो. शतकानुशतके वृक्ष आणि वनस्पतींशी मानवाचे अतूट नाते आहे. घराजवळ योग्य दिशेने झाडे लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होतात. प्रत्येक झाडाचे स्वतःचे असे महत्त्व असते, तरी कडुलिंबाचे औषधी तसेच धार्मिक महत्त्व आहे. घरात किंवा आजूबाजूला कडुलिंब लावल्याने ग्रहांचा प्रभावही आपला कमी होतो. त्याचप्रमाणे बघा, कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे. त्यामुळे दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी तुमच्या घरात कडुलिंबाचे झाड लावावे. पाण्यात कडुलिंबाची पाने टाकून स्नान केल्याने केतू ग्रह शांत होतो. दुसरीकडे कडुलिंबाची माळ घातल्याने शनिदेवाचा अशुभ प्रभाव हा देखील कमी होत असतो. यानंतर मकर किंवा कुंभ राशीच्या लोकांनी घराशेजारी कडुलिंबाचे झाड नक्कीच लावावे. त्यांच्यासाठी हे खूप शुभ मानले जाते. यामुळे त्यांच्या जीवनात प्रगती होते. त्याचप्रमाणे कडुलिंबाच्या झाडामध्ये मंगळ ग्रह राहतो. हे झाड नेहमी घराच्या दक्षिण किंवा पश्चिम कोण्यात लावावे. यामुळे घरातील अशुभता दूर होईल. आणि तर अशा या कडुलिंबाच्या झाडाची आपल्याला या दिवशी पूजा देखील करायची आहे. तुम्ही सकाळी गुढी उभारल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथेही कडुलिंबाचं झाड असेल तिथे तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. तुम्हाला हे पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाला तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे, झाडाला नमस्कार करायचा आहे. बघा, कडुलिंबाच्या झाडाला धार्मिक दृष्टिकोनातून आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून खूप सारे महत्त्व आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी खास करून कडुलिंबाच्या झाडाला खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी कडुलिंबाचा पाला जसा खाल्ला जातो त्याचप्रमाणे बघा, वातावरणामध्ये या दिवसापासनं नवीन बदल व्हायला चालू होत असतात आणि हळूहळू हे तापमान वाढायला लागते. याच कारणामुळे आपण या दिवशी कडुलिंबाचा पाला हा खात असतो. आणि त्याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण जर का कडुलिंबाचा पाला टाकून याने अंघोळ केली तर बघा, आपल्या शरीरातील उष्णता, आपल्या शरीरातील दाह हा कमी होत असतो आणि यामुळेच आपल्याला पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, म्हणजेच आपल्याला याची पूजा करायची आहे, नमस्कार झाडाला करायचा आहे. एक तांब्याभर पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे, तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर त्यात फुलवात घ्या आणि तेलाचा दिवा तुम्ही लावणार असाल तर त्यात तुम्ही लांब जोडवात घ्या आणि या दिवशी तुम्हाला या झाडाला स्पर्श करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. बघा, कडुलिंबाच्या झाडामध्ये देवी मा दुर्गेचा देखील वास असतो आणि या दिवशी मंगळवार देखील आहे आणि यामुळे मंगळवारी आपल्याला कडुलिंबाच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, तुम्ही जर का दररोज कडुलिंबाच्या झाडाची पूजा केली तर बघा तुमचे शनी आणि केतू ग्रह हे तुमचे प्रबल होतात. जर का तुम्हाला शनी केतू ग्रहांचा त्रास असेल तर हे त्रास देखील तुमचे कमी होतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरात धनधान्याची आगमन होते, घरात तुमच्या वातावरण हे सुखसमृद्धीचे राहते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशी माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.